नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर sleeves डिझाईन बघणार आहोत. तर याला आपण पोटली डिझाईन करणार आहोत. तर ती कशी करायची ते सविस्तर मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर इथं बघा, हे छोटे छोटे चौकोनी तुकडे मी इथं कपड्याचे घेतलेले आहेत आणि त्याचं माप जे आहे ना ते 1.75 बाय 1.75 म्हणजे चौरस घेतलेला आहे. इकडून पण 1.75 आणि इकडून पण 1.75 या पद्धतीने याची माप घेतलेली आहेत आणि खूप सारे चौकोन मी इथं कटिंग करून घेतलेले आहेत. तर इथं मी बाहीसुद्धा कटिंग करून घेतलेली आहे, अस्तरची पण आणि मेन ब्लाऊज पीसची पण. तर सिंपल आपण कोपरापर्यंत जी बाही कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने इथं मी कटिंग करून घेतलेली आहे. तर याची मापेसुद्धा तुम्हाला सांगते. अगोदर हे फोल्ड करून ठेवते आणि तुम्हाला मापेसुद्धा सांगते. तर या स्लीवची पूर्ण उंची जी आहे ती तुम्हाला इथं माप घेऊनच दाखवते. पूर्ण उंची तयार 10 ठेवायची आहे म्हणून मी 11 इंच घेतलेला आहे. रुंदी 8.5 घेतलेली आहे कारण छाती मापात चौथा 8.5 आहे आणि खालची बाही रुंदी जी आहे ती टोटल 7.5 आहे, म्हणजे 5.5 आहे आणि प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर इथं खूप सारे मी कपड्याचे कातरणं घेतलेली आहेत आणि त्याच्यापासून आपल्याला पोटली तयार करायची आहे. तर एक चौकोनी तुकडा आपण कपड्याचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जे कापड आहे ना कातरण करून घेतलेलं ते छोटंसं घ्यायचं, गोल गोल हातावरती करायचं आणि त्या कपड्यामध्ये घालायचं आणि मॅचिंग धाग्याने हे व्यवस्थित असं गुंडाळायचं आणि धागा छान असा ओढून काढायचा, म्हणजे छान अशी आपली पोटली तयार होते. सेम याच पद्धतीने सगळ्या पोटल्या ज्या आहेत त्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर मी कशी करते ते व्हिडिओमध्ये नीट पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, आता इथं धागा घ्यायचा आहे, व्यवस्थित छान असा गुंडाळायचा आहे, टाईटमध्ये एकदम फिटिंगमध्ये गुंडाळायचा आहे आणि ओढून ताणून ओढून घ्यायचा आहे. बघा इथं या पद्धतीने आपल्या पोटली, खूप साऱ्या पोटल्या आपण इथं तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथं या पद्धतीने छान असं नाजूक, तुम्हाला जेवढ्या आकाराच्या आवडतात, म्हणजे मोठ्या आकाराच्या पाहिजे असतील तर जास्त कातरण घाला, छोट्या आकाराच्या पाहिजे असतील तर कमी कातरण घाला. तर इथं बघा सगळ्या पोटल्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला बाहीला जेवढ्या लागतील तेवढ्या. आणि इथे एक्स्ट्राचं वरचं पोटल्यांचं जे कापड आहे ते कटिंग करून घेते प्रत्येक पोटलीचं. तर मग छान अशा आपल्या पोटली तयार होतील. खूप छान अशी स्लीव्ह डिझाईन या पोटलींमुळे तयार होते. तुम्ही या पोटल्या गळ्याच्या कडेने सुद्धा असं आतल्या साईडला लावू शकता, म्हणजे आतल्या साईडला म्हणजे आपल्या गळा जो आहे, गळ्याच्या पोटली ज्या आहेत ना त्या बरोबर अशा आपल्या पाठीवरती दिसल्या पाहिजेत, या पद्धतीने लावून घ्यायच्या. खूप छान लुक येतो या पोटलींमुळे. करायला एकदमच तुम्ही अशा करून घ्या, म्हणजे बाहीला गळ्याला लावायला छान अशा होतात. तर इथं आपण पहिल्यांदा बाही तयार करून घेऊया. तर खालच्या साईडला ब्लाऊज पीसचं कापड आहे, त्याच्यावरती अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे आणि ब्लाऊज पीसचं जे कटिंग आहे त्याची सरळ बाजू वरती आहे आणि त्याच्यावरती मी अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे. खालच्या साईडला एक टिप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं कापड कटिंग करून टाकायचं आहे आणि हे नंतर ओपन करायचं, या पद्धतीने फोल्ड करायचं.
आणि इथं दाबटीप देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने खालच्या साईडला ना दाबटीप देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित अगोदर स्लीव्स शिवून घ्यायची आहे आणि नंतर मग तुम्हाला पोटली कशी जोडायची ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता एंडपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या सविस्तर लक्षात येईल. तर आता इथं दाबटीप मारून झाल्यानंतर पूर्ण असं कडेलासुद्धा टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही भाग एकमेकांना जॉईन होतील. आणि नंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून टाकायचं आहे. तर इथं मग आपली स्लीव जी आहे ती तयार होईल या पद्धतीने. तर अगदी 5 मिनिटात ही डिझाईन तयार होते आणि साडीला या ब्लाऊजमुळे खूप छान असा लुक येतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने स्लीव्ज डिझाईन तयार करण्याचा. तर बघा इथं आपण एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घेत आहोत या पद्धतीने. आणि मध्यावरती पण कट देऊन घेतला, म्हणजे बाही जोडताना हा कट महत्त्वाचा रोल निभावतो. तर इथं आता 2 इंच आपण एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं, म्हणून दोन्ही साईडला 2-2 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. आणि तिथून पुढे मग पोटली जोडायला चालू करायच्या आहेत. तर अस्तरच्या साईडनं मी पोटली जोडायला चालू केलेलं आहे. बघा 2 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनचं सोडून तिथं पोटली जोडायला चालू केलेलं आहे. तर छान असं नॉब खाली वर करत पोटली जोडून घ्यायची आहे. म्हणजे कसं होतं, मशीन खाली जर पोटली आली तर ते नीट बसत नाही, म्हणून नॉब खाली वर करत करत हळूहळू पोटल्या सगळ्या जोडून घ्यायच्या आहेत समान अंतरावरती. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही असं म्हणजे तुम्हाला किती अंतरावरती लावायचे आहेत, समजा अर्ध्या, पाऊण, एक, तर समान अंतरावरती तुम्ही मार्किंगसुद्धा करून घेऊ शकता आणि त्याच्यावरती पोटली लावू शकता. मी इथं अंदाजानेच लावत आहे. भरपूर प्रॅक्टिस असलं की अंदाजाने सगळी कामं होतात. आणि जर तुम्ही नवीन असाल तर मार्किंग करून मग पोटली जोडायला चालू करा. तर असं छान असं एक एक पोटली मी जोडून घेते. तर इथं बघा इकडं पण आपण 2 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, तिथंपर्यंतच आपण ह्या पोटल्या जे आहेत त्या जोडून घ्यायच्या आहेत. 2 इंचापर्यंत जे मार्किंग आहे तिथंपर्यंत.
तर नॉब खाली वर करत करतच ह्या सर्व पोटल्या मी जोडून घेतलेल्या आहेत. तर इथं आपल्या सगळ्या पोटल्या जोडून झालेल्या आहेत. तर वरच्या साईडला पोटलींचं जे थोडं थोडं कापड राहिलेलं आहे तर वरच्या साईडला एक टिप मारून घ्यायची, म्हणजे ते कापड जे आहे ते त्याच्यामध्ये पॅक होईल. कारण नाहीतर काय होतं, बाही घातल्यानंतर ते कापड असं खाली येऊ शकतं, तर ते बरोबर वाटत नाही, म्हणून हे असं कापडसुद्धा पॅक करूनच घ्या. या पद्धतीनं आपली इथं स्लीव्ज डिझाईन तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.